Saam TVच्या बातमीनंतर नंदुरबारमधील उर्मट बस कंडक्टरवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. शिरपूर पुणे मार्गावर धावणाऱ्या शिरपूर आगारातील बसमधून वृद्ध दाम्पत्याला कंडक्टरने चुकीची वागणूक देत त्यांना बस खाली उतरवलं होतं. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, बस बिघडल्याने वृद्ध दाम्पत्य या बसमध्ये. तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आपल्याला जोडले गेलेले आहेत फोनद्वारे. सरनाईकजी, आपण पाहतोय, तुम्ही हे व्हिज्युअल देखील पाहिले असतील, ही बातमी तुमच्या कानावर पडली असेल. एक कंडक्टरचा उर्मटपणा यातून समोर आलेला आहे. काय कारवाई पुढची होऊ शकते याच्यावर?
कारवाई झालेली आहे. ही घटना आजची नाहीये, ही घटना 20 तारखेची आहे. त्या वाहकाचं नाव आहे मेहरबान सिकंदर तडवी. शिरपूर धुळे विभागातला तो आपला कर्मचारी आहे, कंडक्टर आहे आणि त्याचा प्रवास मार्ग शिरपूर पुणे वाया संगमनेर. त्या ठिकाणी जे लोणी फाटा आहे तर त्यामध्ये बस क्रमांक MH 15 ZW 0876 Shirpur Pune via संगमनेरच्या फेरीवर धावत असताना लोणी फाटा येथे मार्गस्थ बिघाड बसमधील प्रवासी बसवीत असताना जो वाहक तडवी आहे त्यांनी त्या जे सिनियर सिटीजन्स होते त्यांना अतिशय अपमानास्पद वागणूक दिली आणि त्यांना जबरदस्तीने खाली उतरू दिलं. आणि तो व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होत होता 3 दिवसापासून आणि परिवहन मंत्री या नात्याने मी आणि माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांनी त्याची दखल घेतली आणि अशा चुकीच्या केलेल्या कामाबद्दल त्याला तात्काळ आम्ही निलंबित केलेलं आहे.
बिलकुल, नक्कीच. धन्यवाद सरनाईकजी, तुम्ही Saam TV सोबत जोडला गेलात आणि तुमची प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. खरं तर अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येते. नंदुरबारमधील उर्मट बस कंडक्टरवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आणि स्वतः प्रताप सरनाईक यांनी ती माहिती Saam TVला दिली आहे. शिरपूर पुणे मार्गावर धावणाऱ्या शिरपूर आगारातील बसमधून वृद्ध दाम्पत्याला या कंडक्टरने चुकीची वागणूक देत त्यांना बस खाली उतरवलं होतं.